नमस्कार मंडळी, तर मंडळी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या mi nashibvan kokankar या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मंडळी तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, आमच्याकडे आज मंडळी पेट्या भरतात आहे, म्हणजेच आंब्याच्या पेट्या या भरतात आहे काका वगैरे.
म्हणजे
तर मी तुम्हाला दाखवणार आहे की ही पेटी आहे आंब्याची, ती कशा प्रकारे भरली जाते, काय काय साहित्य त्यासाठी लागतं. आणि हा आता मे महिन्याचा सीझन आहे, तर जोरदार असा हा सीझन असतो. तर मी तुम्हाला आता दाखवणार आहे की पेटी असते ambyachi peti कशी भरली जाते, तर ते बघूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा. बघा मंडळी, अशा प्रकारे ही पेटी असते, ती अशी तयार करून घ्यावी लागते पहिली, आणि नंतर त्याच्यामध्ये पेंडा वगैरे भरून आपली पेटी तयार होते.
हम्म.
तर आता तुम्हाला मी याच्यामध्ये पूर्ण दाखवणार आहे पेटी कशी भरली जाते, पेंडा कसा भरला जातो. तर हे बघा, तर काका हे पेंडा याच्यामध्ये भरतात,
काय माहित.
असं सोडून घ्यायचा असतो पेंडा, नंतर ते आपल्या पेटीच्या ह्याच्यामध्ये आतमध्ये टाकायचा असतो.
तुम्ही बॉक्सच घ्या काका, तुम्हाला मुंबईला यायला.
हा नाही, पेट्या घेऊ.
त्या बऱ्या पडतील नाही बॉक्स.
ओके.
म्हणजे आता उद्याच भरून, आता भरून ठेवलं तरी चालतं.
तर मंडळी अशा प्रकारे या पेटी असते, त्या पेटीमध्ये असा पेंडा
बघ ते ठेव आधी, ते भरून ठेव.
ठेवला जातो. आणि हे बघा आपले काका आहेत ते पेंड्या आपल्या पेटीमध्ये असा पेंडा लावून घेतात आहे. हे बघा,
हे सध्या आमच्या पेट्या भरणी भरणी चालू आहे, पेंडा भरणी चालू आहे सध्या. नंतर आम्ही याच्यात आंबे टाकणार असं आहे.
हे बघा, हे मंडळी आपला पेंडा, आपलं भात असतो याचा. आमचा समीर आहे, मुंबईवरून आलेला आहे गावी मे महिन्याच्या सुट्टीला. इकडे असे पेपर लागतात आणि ते पेपर कापतोय.
ते सध्या कटिंग चालू आहे आमच्याकडे.
हे बघा मंडळी, अशा प्रकारे या पेट्या आहेत, त्याच्यामध्ये असा पेंडा भरला जातो. तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवतो, तुम्ही देखील अशा पेट्या भरू शकता. पेंडा सेट झालेला आहे आणि काका या पेट्या आहेत त्या खूप वर्ष म्हणजे त्यांना झाली, याच्यामध्ये खूप त्यांचा एक्सपिरियन्स आहे. तर ते तुम्हाला पूर्ण सांगू शकतात पेटी कशी भरली जाते वगैरे. हे बघा, त्याच्यामध्ये असा कागद म्हणजेच आम्ही पेपर वापरलेला आहे, असा पेपर टाकून घ्यायचा असतो.
अदृश्य शक्ती आहे.
आला एक तो टप घेऊन ये.
इकडे झाडू बांधायचं काम मम्मीचं चालू आहे. हे बघा, एक बनवला आहे.
आम्ही मोदीलाच पेटीमध्ये टाकतोय, फडणवीसला टाकतोय.
हे बघा, हे झाडू मम्मी बनवते आणि इकडे काका पेट्या भरतात आहे. सर्व मंडळी आहेत.
बघणारे बघतील ना भाई काय
यार आता फोन नाही लागत आहे.
आंबे आतमध्ये लावायचे आहेत, अगदी असे आडवे ठेवायचे आहेत आंबे. आणि हे आंबे पेटीमध्ये भरताना त्याचा देठ तुटला नाही पाहिजे, जेणेकरून तो आंबा पेटीमध्ये व्यवस्थित पिकला पाहिजे. हे बघा, एक उलटा एक
माझ्यावर काही दिलेलं नाही वाटतं रे.
हे मी पण घेऊ.
थांब, सर्व नको पुसू,
म्हणजे देठ समोरासमोर आहेत त्याचे.
ए.
सर्व.
जबरदस्ती नको पुसू, ते राहू दे, एवढं चालेल.
आता मग काय
मी ठेवतो तिथे.
हॅलो.
तो एक कलर जातो त्याचा,
अरे अरे आपल्याला फोन लावायला सांग.
ते वेर आहे तू नाही बोलत.
आप हा हा
पुसू नको, कलर शायनिंग जाते त्याची.
हा.
लय काल आहे काय काय
ते तेवढं काय फरक
अरे अपोयला फोन
कशाला
नाही पडत.
करायला सांग.
पुसतोयस?
त्याच्याने मी शोधून शोधून टाकतो त्याच्यात.
क्रॉस कनेक्शन झालं वाटतं.
हा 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 होय होय.
मंडळी, असा एक आपला जो लेअर आहे तो एक लेअर झालेला आहे.
त्यामुळे ठेव.
हे कसा असा व्यवस्थित लावायचा. त्याच्यानंतर आपण अजून एक असा पेपर टाकायचा. हा पेपर टाकला की अजून आपल्याला पेंडा टाकायचा.
तेव्हा आले होते, आता माणसं आले होते आंबे काढायला आता.
मंडळी, असा अजून पेंडा घ्यायला लागतो.
काय मरणं चालू होतं.
हे बघा, काका सोडून पेंडा घेतात.
आपण उगाच सकाळपासून मेहनत करतो दादा. काय रे?
असा पेंडा परत मंडळी लावायचा असतो.
हा असा पेंडा लावायचा व्यवस्थित
ते गोठ्याला जर फोन लाव.
की दुसरा जो थर लावणार ना आपण
नाही, मी लावला तर
हम्म,
ह्याच्या ह्याचा चीक नाही गेला ना पाहिजे खालच्या थराला.
लागत नाही. आंबट
बरोबर.
आहे दादा आहे का?
परत त्याच्यावरती मंडळी असा पेपर लावायचा आहे,
असा एक पेपर टाकायचा परत.
आपला त्याच्यामुळे नो
म्हणजे दोन पेपर वरती लागलेले आहेत, मध्ये पेंडा.
तोच आहे डबल
हा मंडळी आपला दुसरा लेयर आहे. आता
खाऊ शकत नाही.
आंबट आहे ना?
आणि आपल्या पेट्या, हा पेंडा आहे मंडळी. आपण आपले बैल वगैरे खातात भात, भाताचा पेंडा, तांदूळ हे कॅनिंगसाठी काढलेले आहेत आंबे.
एवढ्या लवकर काय तुझा फोन नाही दहा मिनिटं आमच्याच लागणार आहे.
इकडे पेटी भरतात. तर मुंबई आले पोरं आता गावी आलेले आहेत.
मी मला फोन करतो.
मे महिना गावचा खूप वेगळाच असतो. इकडे काका पेटी भरतात.
हे असं आम्हाला मुंबईत आल्यानंतर करावं लागतं.
बरोबर आहे.
हा हा हे असे थोडे व्यवस्थित लावून घ्यायचे.
पाहिजे.
हे आंबा व्यवस्थित आहे.
हा कितीचा, किती याचा होईल, किती डझन?
हे आता मी पाच डझन भरतोय.
पाच डझन, बारा पंचवीस साठ.
आंबट नाही एवढा.
हा ते चार लाव ना, एक पंधरा पंधरा झाले ना, पाच पाच पंधरा झाले.
अरे सुकली आंबा.
आणि तू असं होतंय.
हा मंडळी तिसरा थर चालू झाला आपला. आणि आमच्या गावामध्ये मंडळी आता लग्नाला जोरदार, म्हणजे लग्न खूप आहेत. तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल ताशांचा, वरात आले मंडळी. आणि आम्ही सर्वजण पेट्या भरायचं काम करतोय.
खाली नाही येत, इथे नाही येत.
हे मंडळी आता कॅनिंगला द्यायचे आंबे, दादा वगैरे घेऊन चाललाय.
तांदूळ नाही. ते बोलतो इथे ये ना.
आता येतोय,
नाही कॉल करतो.
छोटा आहे ना.
त्याला कॉल कर, कॉल कर.
ताशे बघा मंडळी कसे ताला सुरात वाजवतायत.
दोन चार चार.
मे महिना गावचा खूप भारी असतो, आंबे वगैरे खायला भेटतात. हे बघा मंडळी, इकडे समीर आपला आंबे खातोय, बेंगलोरचा माणूस.
हे बँगलोरवरून आलेले आहेत.
आणि हे मुंबईकर, हे बघा तुम्ही मुंबईकर पाहू शकता,
थांब बाई, हे कोकणातले मुंबई मुंबईकर आहेत.
कोकणातले मुंबईकर गावी आल्यावर
हे असे आंबे भरावे लागतात. <laughs>
गावी आल्यावर गावच्यासारखे वागतात, मुंबईला गेल्यावर मुंबईच्यांसारखे वागतात. आता तुम्ही म्हणू शकत नाही त्यांना ते मुंबईत राहतात असं.
आता सध्या कोकणी झालेले आहे.
ओरिजिनल कोकणकर. पेटी भरताना अशा पद्धतीने मंडळी जर तुम्ही पेटी भरलीत ना तर ती पेटी व्यवस्थित जाऊ शकते मार्केटपर्यंत.
व्हिडिओ असाच पूर्ण बघत राहा, तेव्हाच तुम्हाला कळेल की पेटी कशी भरायची. चा चौथा आपला थर, पंधरा पंधराचे तीन झालेत, पंचेचाळीस झालेत आंबे या एवढ्या पेटीमध्ये.
तीन झाले कंप्लीट.
अजून पंधरा म्हणजे साठ आंबे होतील. पाच डझनची आपली पेटी बनणार आहे. आंब्याची तुम्ही साईज पाहू शकता. हा आपला आंबा आहे, व्यवस्थित असा आंबा आहे, अजिबात डाग वगैरे काहीच नाही आहे. परतचा पेंडा.
हॅलो,
मंडळी, आपला चौथा आणि शेवटचा थर. आपले पंधरा पंधरा आंबे एका एका थराला भरलेले आहेत आणि हा चौथा म्हणजेच साठ आंब्यांची पेटी, पाच डझनची.
पाच डझन. क्या कैची लागता नाही तुम्हाला या?
आले ना तर नंतर कॅनिंगची गाडी आलेली आहे.
कालो का दिसेल?
एक जवळजवळ नाही वीस मिनिटाचा झाला बस. वीस ते अठरा.
माझं काय करू समजत नाही आता.
आकाश बाबू, हो आकाश बाबू,
बॉस सारखं.
ही पेटी झालेली आहे आपली
आपला चौथा थर पण झालेला आहे मंडळी. बघा, आपली पेटी अगदी काटोकाट आंब्याने भरलेली आहेत, बरोबर आपली पाच डझनाची पेटी झालेली आहे
आणि फुल पॅकिंग वगैरे व्यवस्थित.
फुल व्यवस्थित मध्ये. आणि आपला आंबा पण मोठ्या साईजचाच आहे,
पेटी पॅक झाली पाहिजे व्यवस्थित, म्हणजे काय अशी हल्ली नाही पाहिजे.
हा तर त्याचा इफेक्ट मंडळी आंब्यावरती पडू शकतो, त्यामुळे अशी व्यवस्थित पॅकिंग करायची असते.
ओके,
मंडळी, आपली पाच डझनाची पेटी रेडी झालेली आहे.
ही रेडी झाली.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्या ज्या आंब्याच्या पेट्या आहेत त्या आंब्याच्या पेट्या भरून झालेल्या आहेत आणि ही पूर्ण जी पेटी आहे ती कशा प्रकारे भरली जाते हा आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशा पद्धतीनेच आपण आंब्याची पेटी भरा, त्याच्यामुळे तो आंबा व्यवस्थित मार्केटपर्यंत जाऊ शकतो. तर चला, धन्यवाद.